मग आता हे सगळं करण्यासाठी किती वर्कर आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे गोशाळे फक्त गोशाळेमध्येच एक सात ते आठ आहेत आणि युनिटमध्ये आपले दोन आहेत.
बरं. आता हे तुम्ही सगळं गोशाळा प्लस तुमचं गांडूळ खताचं सेंद्रिय खत हे सगळं करता, म्हणजे सगळे टोटली तुम्ही ऑर्गॅनिकच पूर्णपणे, त्यामध्ये काय रासायनिकचा काय वापर नाही?
हो हो हो. नाही, केमिकलचा वापर करत नाही आपण काहीच.
हं,
आपलं मुळात मुद्दाच असा आहे की म्हणजे एखादं चांगलं काम जर आपण करत असेल तर एक अल्टरनेटली आपल्याकडून चांगलं काम होऊन जातं पुढे पण.
हं, हं. बरोबर.
तसंच इथे गोशाळेचं काम करत गेलो आणि सेंद्रिय शेतीमध्ये पण एक छोटासा वाटा आपला खारीचा वाटा झाला की आता गांडूळ खतही आपण सुरू केलंय.
ओके. अजून काय फ्युचरमध्ये वाढवणार आहात का?
नाही, आपल्या याच्यातून जे शेणापासून प्रोडक्ट आहेत तेच वाच वाढवण्याचा प्लॅन आहे आपला.
हं,
आता गांडूळ खत आहे, पुढे आम्ही प्रॉमचा पण विचार करतोय की तेही आपल्याला एक सेंद्रिय अल्टरनेट आहे फॉस्फरससाठी.
हं. बरोबर. हं.
हो, तो तोही आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला आला तर बेस्टच आहे.
ओके. आता महाराष्ट्रातल्या काय शेतकऱ्यांना तुमच्याकडून हे खत घ्यायचं असेल तर तुम्ही पुरवू शकताय का?
हो, आपण शेतकऱ्यांना, कारण आपल्याकडे शेण मुबलक असल्यामुळे आपण तेवढी ऑर्डर देऊ शकतो.
हं,
आता आपण तुम्ही पाहिलं तर आपलं शेड छोटं होतं, पण सध्याचे मागणीच इतकी आहे गांडूळ खताची, शेतकरी पण तितके जागरूक झालेले आहेत गांडूळ खताबद्दल, त्याच्यामुळे आमची मागणी वाढल्यामुळे आम्ही परत अजून तेवढं शेड मागे वाढवलं.
हं, हं, हं. बरोबर. हं.
त्याच्यामुळे कोणाला हवं असेल तर आपण नक्कीच प्रोव्हाइड करू शकतो.
ओके.